नाशिकमध्ये पंधरा लाखांचा बनावट विदेशी मद्यसाठा जप्त, राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. दारूची तस्करी व विक्री करण्यास बंदी घालण्यात आली आहे. असे असताना देखील दारूची तस्करी सुरूच असल्याचे समोर येत आहे. अशात नाशिकमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत तब्बल पंधरा लाख एकाहत्तर हजारांचा विदेशी मद्यसाठा जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला दीव दमन, दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशात विक्रीसाठी असलेला मद्यसाठा हा नाशिकमध्ये येणार असल्याची गोपनीय माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने नाशिकच्या बळी महाराज चौकातील सिग्नलजवळ सापळा रचून वाहनांची तपासणी सुरू केली होती. यात पिकअप वाहन आले असता त्याची तपासणी केली. पथकाने सदर वाहनाची तपासणी केली असता यात केंद्रशासित प्रदेशात विक्रीसाठी मान्यता असलेले आणि महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेली विदेशी मद्य आढळून आले. तब्बल पंधरा लाख एकाहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल वाहनासह जप्त करण्यात आला असून वाहनातील चालक सूरज राऊत, पंकज घरटे यांच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Nashik.